Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
तासगाव जवळ ट्रॉली उलटली, दुचाकीस्वार गंभीर जखमी. तासगाव मणेराजुरी रस्त्यावर भरलेल्या ऊसाची ट्रॉली पलटी झाल्याने दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. दीपक वसंत हिंगमिरे, वयवर्ष चाळीस, राहणार गुरुवारपेठ, तासगाव असे गंभीर जखमी झालेल्याचे नाव आहे. याबाबत तासगाव पोलिसात नोंद झाली आहे. जखमी दीपक हे त्यांच्या दुचाकीवरून मणेराजुरीच्या बाजूने तासगावकडे जात होते. दीपक यांची दुचाकी तासगाव मणेराजुरी रस्त्यावरील जीवन प्राधिकरण कार्यालयासमोर येताच उसाने भरलेल्या ट्रॉलीचे पाठीमागील चाक निखळून पडल्याने ट्रॉली पलटी झाली. त्या उसाच्या खाली दीपक हे दुचाकीसह सापडले. नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन त्यांना उसाच्या ढिगाऱ्याखालून बाहेर काढले. तातडीने त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पाहणी करून घटनेचा पंचनामा केला आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत.